Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. कोणी एकेकाळी एका देशात एक राजा राहत होता. तो फार बुद्धिमान होता, पण त्यामुळेच त्याला निर्बुद्ध लोकांचा तिटकारा होता. आपल्या राज्यात एकही मूर्ख माणूस राहत नाही या गोष्टीचा त्याला अतोनात अभिमान होता. त्या राजाच्या राजधानीपासून जरा दूरच्या एका गावात एक वृद्ध गुरुजी राहत होते. राजा जेव्हा लहान होता तेव्हा त्यांनीच त्याला शिकवलं होतं. तो त्यावेळी एक गोड स्वभावाचा हसतमुख विद्यार्थी होता. पण पुढे तो जेव्हा राजा झाला तेव्हा मात्र तो अत्यंत उर्मट, घमेंडखोर झाला. राजाच्या या उद्दाम स्वभावाविषयी त्याच्या गुरुजींना अनेक लोकांकडून कानावर आलं होतं. अखेर आपल्या या विद्यार्थ्याला असा धडा शिकवायचा की जन्मभर त्याच्या लक्षात राहील असं गुरुजींनी ठरवलं. मग गुरुजींनी त्यांच्याकडे शिकत असणाऱ्या तीन सर्वात बुद्धिमान विद्यार्थ्यांना जवळ बोलावून घेतलं. त्यांची नावं होती हरीश, महेश, उमेश. गुरुजी म्हणाले, आपण त्या उर्मट राजाला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. त्याचा हा अभिमान किती वृथा आहे हे तुम्हीच त्याच्या लक्षात आणून द्या. मग ठरल्याप्रमाणे तिघही विद्यार्थी राजधानीकडे निघाले. हरीश तिथे पोहोचल्यावर गावच्या बाजारात गेला. तिथे एक माणूस विड्याची पाने विकायला बसला होता. या पानांची किंमत काय? हरीश म्हणाला. 200 पानांना 10 रुपये, असं दुकानदार म्हणाला. हे घ्या 10 रुपये, पण मला आता फक्त 25च पानं द्या. उरलेली 175 पानं माझा नोकर येऊन घेऊन जाईल. दुकानदारानं ते मान्य करून हरीशला फक्त 25 पानं दिली. त्यानंतर हरीश दुसऱ्या दुकानात गेला. तिथे सुंदर शाली विक्रीला ठेवलेल्या होत्या. दुकानातल्या सर्वात सुंदर शालीकडे बोट दाखवून तो म्हणाला, याची किंमत काय? दुकानदार म्हणाला की 200 रुपये. हे घ्या 25 रुपये आणि उरलेले 175 तुम्ही त्या समोरच्या पानाच्या दुकानदाराकडून घ्या. असं म्हणून हरीशनं त्याला 25 रुपये दिले. त्याचबरोबर एक चिठ्ठीसुद्धा दिली. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं, ही चिठ्ठी घेऊन येणाऱ्याला 175 देणे. शालीच्या दुकानदारानं आधी आपल्या नोकराला ती चिठ्ठी घेऊन समोरच्या पानाच्या दुकानात पाठवलं. चिठ्ठीत लिहिलंय ते खरं आहे का नाही याची खात्री करून घेण्यासाठी.
त्या पानाच्या दुकानदारानं चिठ्ठी वाचली आणि तो मान हलवून म्हणाला, हो, आणखी 175 मी देणं आहे. अर्ध्या तासानं तुम्ही या, मी मोजून तयार ठेवतो. नोकर परत येऊन शाल विकणाऱ्या दुकानदाराच्या कानात म्हणाला, हो धनी, तो पानवाला 175 खरंच देणार आहे. मग त्यानं हरीशला शाल दिली. ती घेऊन हरीशनं तिथून काढता पाय घेतला. अर्ध्या तासानं नोकर पानवाल्याकडे आला तर तो पानवाला विड्याची पानं मोजत बसला होता. 172, 173, 174 असं म्हणून त्यानं पानं बांधून नोकराच्या हातात ठेवली. रुपयांऐवजी आपल्याला पानवाल्यानं विड्याची पानं दिलेली पाहून नोकराला धक्काच बसला. मग त्यानं आपल्या मालकाला बोलावून घेतलं. शाल विकणारा दुकानदार आणि पानवाला यांची खडाजंगी सुरू झाली. कुणीतरी आपल्याला मूर्ख बनवल्याचं दोघांच्याही लक्षात येताच दोघंही तक्रार घेऊन राजाकडे गेले. एका परक्या माणसानं आपल्या गावात येऊन आपल्या दोन नागरिकांना फसवलं आहे हे राजाच्या लगेच लक्षात आलं. मग या माणसाचा त्यानं शोध घ्यायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी महेश राजाच्या खास मर्जीतल्या सुताराच्या दुकानात शिरला. दुपारची वेळ होती. सुतार आपल्या दुकानात ठाक ठोक करत बसला होता. महेशच्या अंगात चांगले झकपक कपडे होते. त्यामुळे तो चांगला श्रीमंत असावा असा सुताराचा समज झाला. मग त्यानं उत्साहात येऊन आपण बनवलेलं उत्तमोत्तम लाकडी सामानसुमान त्याला दाखवण्यास सुरुवात केली. मग त्यानं स्वतः बनवलेलं एक भलं मोठं लाकडी कुलूप देखील महेशला दाखवलं आणि म्हणाला, हे बघा, एका खांबापाशी एखाद्या माणसाला उभं करून हे कुलूप जर त्याच्या मानेत अडकवून किल्ली फिरवलीत तर त्याला कधीच निसटता येणार नाही. महेश चेहऱ्यावर अविश्वास दाखवून म्हणाला, काहीतरी बाता मारू नका. हे कुलूप किती साधं दिसतंय. माझा तुमच्या बोलण्यावर मुळीच विश्वास बसत नाहीये. त्याचे शब्द ऐकून सुतार वैतागला. तो म्हणाला, पण मी सांगतो ते खरं आहे. मी राजाचा सुतार आहे. मी राजासाठी कितीतरी गुंतागुंतीच्या गोष्टी बनवलेल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमची खात्री तरी पटेल. मग त्यानं ते कुलूप एका जवळच्या खांबाला अडकवून नंतर स्वतःच्या मानेभोवती घातलं आणि किल्ली फिरवून म्हणाला, हे बघा, आता मला माझी मान जरासुद्धा हलवता देखील येत नाहीये. आता ही किल्ली तुम्ही उलट्या बाजूला फिरवून मला सोडवा. त्यावर महेश ती किल्ली न फिरवता तिथेच तसाच नुसता हसत उभा राहिला. जरा वेळानं ती किल्ली उचलून तो खुशाल त्या दुकानातून निघून गेला. सुतार नुसता मोठमोठ्यांदा ओरडू लागला, दुष्ट नीच माणसा, परत फिर, माझी यातून सुटका कर, असं ओरडू लागला. पण त्याच्या या ओरडण्याचा काहीच उपयोग झाला नाही. महेशनं त्याला उल्लू बनवलं होतं. त्या संध्याकाळी परत एकदा आपल्या हुशार सुताराला सुद्धा कुणीतरी भामट्याने फसवल्याची बातमी राजाच्या कानावर गेली. आता मात्र राजा चिंतेत पडला. ही माणसं नक्की होती तरी कोण?
राजाच्या राजधानीतल्या हुशार माणसांना गाठून त्यांना उल्लू बनवण्याचं सत्र त्यांनी आरंभलं होतं. आता स्वतःच वेषांतर करून आपल्या राज्यातून फेरफटका मारायचा आणि त्या भामट्यांना पकडायचं असं त्यानं ठरवलं. वेषांतर करून तो नगराच्या वेशीपाशी पोहोचला. तिथे एक माणूस आंब्यांचा ढीग विकायला घेऊन बसला होता. कुणी आपले आंबे विकत घ्यायला येईल का याची तो प्रतीक्षा करत होता. पण तो फळविक्रेता फारच आडजागी बसला होता. इथे कोण याची फळं खरेदी करायला येणार? राजाच्या मनात आलं. त्याला त्या माणसाचा संशय आला. का रे, तू इथं का बरं फळं विकायला बसला आहेस? राजा त्या माणसाला म्हणाला. तो फळविक्रेता म्हणजे दुसरा तिसरा कुणीही नसून उमेशच होता. घाबरत इकडे तिकडे पाहत असल्याचं नाटक करून तो कुजबुजत्या स्वरात म्हणाला, महाराज, आपल्या नगरीत काही भामटे हिंडत असल्याचं माझ्या कानावर आलेलं आहे. आपल्या राज्याला आणि इथल्या प्रजेला मूर्ख बनवण्याचा त्यांचा डाव आहे. मी तर असंही ऐकलंय की त्यांच्यातला एक भामटा जरा वेळानं त्या रस्त्यावरून जाणार आहे. त्यालाच पकडण्यासाठी मी असा इथे थांबलो आहे. मग मी त्याला राजाच्या हवाली करणार आहे. त्या भामट्या लोकांच्या टोळीबद्दल त्या फळविक्याला इतकी सारी माहिती असल्याचं पाहून राजाला नवल वाटलं. तो म्हणाला, तू त्या भामट्याला याआधी कधी पाहिलं आहेस का? होय महाराज, मी त्या भामट्याच्या टोळीला चांगलाच ओळखून आहे. आज इथे जो माणूस येणार आहे ना, तो चांगला उचनीच आणि जाडजूड आहे. तो फार दुष्ट आहे. मग मला त्याला बघायचं आहे, ते शक्य होईल का? असं राजा म्हणाला. त्यासाठी सर्वात उत्तम मार्ग म्हणजे तुम्ही लपून बसायचं. तो आला की मी मोठ्यांदा शिट्टी वाजवेन, मग तुम्ही त्याला पाहू शकाल. पण ती जागा इतकी ओसाड होती की तिथे लपण्यासाठी काहीसा आडोसा नव्हता, ना एखादं झाड होतं, ना खडक होता. मग त्या फळविक्रेत्यानं राजासमोर एक पोतं उघडं करून धरलं. यात तुम्ही लपून बसा, तो म्हणाला. मी हे पोतं माझ्या शेजारी ठेवून देईन, म्हणजे बघणाऱ्याला वाटेल की यात आंबेच आहेत. राजाला ते पटलं आणि तो लगेच त्या पोत्यात शिरला. उमेशनं त्या पोत्याचं तोंड दोरीनं गच्च बांधून टाकलं आणि तो हसत हसत तिथून निघून गेला. आपल्याला या भामट्या फळविक्यानं फसवलं आहे हे जरा वेळानं राजाच्या लक्षात देखील आलं. पण तो तर त्या पोत्यात बंद होता ना, त्यामुळे तो काहीच करू शकत नव्हता. खूप तास उलटून गेल्यावर त्याचे सैनिक त्याचा शोध घेत आले. पोत्याच्या आतून राजानं खूप चळवळ आणि आरडाओरडा करून त्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. सैनिकांनी राजाची सुटका केली खरी, पण राजाला त्यांच्यापुढे मान खाली घालावी लागली. आपल्याला आपल्या नगरातल्या लोकांच्या हुशारीविषयी फारच घमेंड होती, परंतु प्रत्यक्षात ते काही इतके हुशार नाहीत ते त्याला आता कळून चुकलं. त्याला आपली चूक समजली.
त्यानंतर राजाचे वयोवृद्ध गुरु त्याच्या दरबारात आले. आपल्याच तिघा विद्यार्थ्यांनी सर्वांची कशी फटफजिती केली ते त्यांनी राजाला सांगितलं. हरीश, महेश आणि उमेश या तिघांनीही राजाची क्षमा मागितली. त्यानंतर मात्र इथून पुढे नम्रपणे आणि विनयशीलतेने वागून लोककल्याणाचं काम करण्याचं वचन राजानं आपल्या गुरुजींना दिलं. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. आणि तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया ज्या की कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.